सांगलीत रात्री आष्टाकडे येऊन चाललेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पोलिसांनी अडवला. पुतळा अडवल्याने संतप्त शिवप्रेमींचा रस्त्यावरच ठिय्या. शेवटी पोलिसांकडून पुतळा सुरक्षित ठिकाणी नेत रात्री उशिरापर्यंत समन्वयाने मार्ग काढण्याचे प्रयत्न. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समिती आष्टा यांनी लोकवर्गणीतून तयार केलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा SANGLI शहरात पोलिसांनी अडवल्याने रात्री तणावाची परिस्थिती निर्माण झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अडवलेल्या पुतळ्यासमोरच पुतळा समितीमधील शिवप्रेमींनी जोरदार घोषणाबाजी केली. हा सदर पुतळा वाहतुकीस परवानगी नसल्याने तो अडवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. तर रितसर पत्रव्यवहार करूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आष्टानगरीमध्ये आम्ही नेत असल्याचं पुतळा समितीने स्पष्ट केलं होतं. तसेच आष्टा येथे एका खासगी संस्थेच्या जागेमध्ये हा पुतळा ठेवला जाणार असून हा पुतळा काही दिवसानंतर उभारला जाणार असल्याचं पुतळा समितीने सांगितलं होतं. शेवटी पोलिसांनी पोलीस संरक्षणात पुतळा सुरक्षित जागेत नेला. त्यानंतर पुतळा समितीच्या सदस्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात जात पुतळा नेण्यासाठी सर्व बाबी पूर्ण करून द्याव्यात अशी मागणी करत पोलीस ठाण्यात वर्दी केली होती. रात्री उशिरापर्यंत पुतळा समिती आणि प्रशासन यांच्यात समन्वय साधून मार्ग काढण्याचे प्रयत्न सुरू होते. दोन वर्षांपूर्वी आष्टा शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा रात्रीत बसवण्याचा प्रकार घडला होता. यावेळी प्रशासनाने परवानगी घेऊन पुतळा बसवण्यास सांगितले होते.
वैभव शिंदे, आष्टा शहर विकास आघाडीचा कार्याध्यक्ष. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आष्टा शहरामध्ये व्हावा ही अनेक वर्षापासूनची इच्छा होती आणि त्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समितीनं लोकवर्गणीतनं दीड वर्षा पाठीमागं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा करावा याची ऑर्डर दिली. आता पुतळा तयार झाला आणि मग ज्या ठिकाणी पुतळा बसवायचा आहे तो छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी अजून चबुतरा उभारायचा आहे, काही परवानगी अजून व्हायची आहे. मग तोपर्यंत ह्या पुतळ्याचं काय करायचं म्हणून आम्ही प्रशासनाला विनंती केली होती. एस पी साहेबांकडे केली, कलेक्टर साहेबांकडे केली, त्यांच्याकडे आम्ही निवेदनं दिली. त्यांच्याकडून असंही सांगण्यात आलं की न्यायला काय हरकत नाही, पण ज्या ठिकाणी तुम्ही नेणार आहे त्या संस्थेच्या आवारामध्ये ज्या ठेवणार आहे त्याचं सुद्धा पत्र आम्हाला द्या. तेही पत्र आम्ही काल दिलं, परंतु लेखी परवानगी काही त्यांनी दिली नाही. तोंडी सांगितलं होतं, आम्ही फक्त वाहतुकीला परवानगी मिळावी एवढीच मागणी केली होती. महाराजांचा पुतळा कुठं बसवावा अशी आमची मागणी नव्हती. फक्त महाराजांचा पुतळा आष्टा शहरामध्ये एका कॉलेजच्या आवारामध्ये आमच्या जबाबदारीवर, त्या कॉलेजच्या जबाबदारीवर आम्ही ठेवतो अशा पद्धतीची आमची मागणी होती. आचारसंहितेचा प्रश्न नव्हताच इथं. आचारसंहिता चार नंतर लागली असेल का नसेल आम्हालाही माहीत नाही, पण आम्ही एक वाजताच पुतळा त्या कारागीरकडून हलवला होता.
यात कोणत्या प्रकारचं राजकारण होतं असं काय तुम्हाला वाटतंय?
राजकारण असल्याशिवाय हे थांबू शकत नाही. जर राजकारण नसतं तर मला वाटतंय ते आचारसंहिता कधी लागते याची वाट बघत असतील आणि म्हणून या चौकात पुतळा अडवला. त्यावेळेला मला वाटते दोन अडीच वाजले असतील, तोपर्यंत तो आष्ट्यात पुतळा कधीच गेला असता. पण आष्ट्यामध्ये पुतळा जाऊ नये याची जबाबदारी बहुतेक कुणीतरी राजकारण करण्याचा प्रयत्न केलाय असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय.
आष्टे आष्टीकरांची भूमिका काय आता या संदर्भात, पुढची भूमिका काय?
आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समिती व आष्टा शहरातल्या तमाम नागरिकांच्या वतीनं आता ठरवलंय, जर पुतळाच आष्ट्यामध्ये न्यायचा आत्ता असेल तर पोलीस प्रशासकांनी त्यांच्या प्रोटेक्शनमध्ये जिथं आम्ही म्हणतोय त्या ठिकाणी पुतळा न्यावा अशी आम्ही विनंती डी वाय एस पी साहेबांकडे सुद्धा मागाशी केलेली आहे. आणि जर त्या पद्धतीला सुद्धा ते तयार नसतील तर आम्ही इथून पुतळा मागं नेणार नाही. त्यांचं म्हणणं आहे की कारागिराकडे परत पुतळा न्या, असं कुठं झालंय का? आम्ही म्हणतोय तुम्ही पुतळा आष्ट्याला न्यावा प्रशासकांना, अशी आमची विनंती आहे त्यांना.
कशासाठी अडवलाय नेमका?
ते म्हणतात लेखी परवानगी पाहिजे. आता लेखी परवानगी कधी लागली असती?
कशाची?
न्याला पुतळा न्याला.
हा.
आता लोकवर्गणीतला पुतळा त्याला जर लेखी परवानगी घ्यायची असेल, बरं आम्ही काय शासकीय जागेवर नेऊन कुठं बसवतच नाही. शासकीय जागेवर नेऊन बसवायचा असता पुतळा तर नक्की परवानगीची आवश्यकता होती, परंतु कुठंही कायदा सुव्यवस्थामध्ये अडचणी येऊ नयेत यासाठी आम्ही लेखी निवेदनं जिल्हाधिकारी असेल, एस पी साहेब या सगळ्यांना देऊन परवानगी मागितली होती, परंतु प्रशासकानं वेळच लावल्यामुळं ही आत्ता खऱ्या अर्थानं वेळ आलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.